एकदम परफेक्ट हलवाई स्टाईल मोहनथाल कसा बनवायचा हे आज आपण पाहणार आहोत. अगदी मार्केटसारखा मऊ, खुसखुशीत, दाणेदार असा हा बनलेला आहे. याचे प्रमाण मी अगदी व्यवस्थित सांगितले आहे, त्या प्रमाणाने केले तर तुमचाही मोहनथाल असा मस्त बनेल. इथे मी दोन कप बेसन पीठ घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला तीन टेबलस्पून गरम करून थंड केलेले दूध घ्यायचे आहे आणि तीन टेबलस्पून तूप ॲड करून घ्यायचे आहे. दूध आणि तूप आपल्याला व्यवस्थित मिक्स करून हे बेसन पीठ दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून बाजूला ठेवून द्यायचे आहे. पंधरा मिनटं झालेली आहेत. आता आपल्याला हे बेसन एका चाळणीमधून चाळून काढायचे आहे. इथे बारीक चाळणीची अजिबात गरज नाही. आपली पुरण वाटायच्या चाळणीने सुद्धा तुम्ही हे चमच्याने रब करून अशा पद्धतीने बेसन पीठ चाळून घेऊ शकता. यामुळे काय होईल, आपले बेसन असे दाणेदार होईल आणि आपल्याला मोहनथाल मस्त दाणेदार मिळेल. आता इथे मी दोन कप बेसनसाठी अर्धा कप तूप घेतलेले आहे. तूप गरम झाले की यामध्ये हे बेसन ॲड करायचे आहे. हे बेसन आपल्याला अगदी लो फ्लेमवर खूप छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. आता इथे तुम्हाला तूप कमी वाटेल, ते सुरुवातीला कोरड्या बेसनमुळे तूप शोषले जाते, परंतु हेच बेसन जेव्हा भाजेल तेव्हा ते तूप रिलीज करेल. त्यामुळे दोन कप बेसनला अर्धा कप तूप हे परफेक्ट प्रमाण आहे. हे बघा, आता आपल्या बेसनचा टेक्स्चर थोडासा बदललेला आहे. अजूनही आपल्याला हे बेसन भाजण्याची गरज आहे. इथे दहा मिनटं झालं मी बेसन भाजत आहे. अजून कमीत कमी मला पाच ते दहा मिनटं बेसन भाजावे लागणार आहे. अजून दहा मिनटं मी हे बेसन भाजून घेतलेले आहे. एकूण मला वीस मिनटं बेसन भाजायला लागले आहे. आता बेसनचा टेक्स्चर बदललेला आहे, पण आपल्याला दाणेदार टेक्स्चर पाहिजे आहे, म्हणून आपण यामध्ये अर्धा कप दूध थोडं थोडं करून ॲड करणार आहे. इथे मी अगोदर अर्धं दूध टाकून घेतलेलं आहे. हे दूध पूर्ण आटल्यावर आपण यामध्ये उरलेलं दूध ॲड करून घेऊया. दूध आटलेले आहे. आता यामध्ये आपलं अर्ध्या कपामधलं उरलेलं दूध ॲड करून आपण यालाही व्यवस्थित आटवून घेऊया. हे दूध आटलं की आपल्याला हे बेसन बाजूला ठेवायचे आहे आणि यामध्ये टाकण्यासाठी साखरेचा पाक बनवून घ्यायचा आहे. साखरेचा पाक बनवण्यासाठी इथे मी एक कप साखरेमध्ये अर्धा कप पाणी ॲड करून घेतलेले आहे. मोहनथालसाठी आपल्याला एक तारी साखरेचा पाक बनवून घ्यायचा आहे. मोहनथालला परफेक्ट मार्केटसारखा कलर येण्यासाठी मी पाण्यामध्ये थोडेसे केसर भिजवून ठेवलेले होते. इथे तुम्हाला केसर ॲड करायचे नसेल तरीही चालेल, मी थोडेसे ॲड केले आहे कारण यामुळे अगदी मार्केटसारखा सुंदर रंग येतो. इथे आपला पाक रेडी झालेला आहे. आपण तो बेसनमध्ये ॲड करून घेऊया.
बेसनमध्ये पाक ॲड करून आपल्याला तो सतत हलवून घ्यायचा आहे. एक दोन मिनटामध्ये हा पाक ड्राय होऊन जातो. शेवटी यामध्ये मी फ्लेवरसाठी वेलची पूड ॲड करत आहे. याला व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे मोहनथाल एका ट्रेमध्ये सेट करून घ्यायचे आहे. इथे मी ट्रेला तुपाने छान ग्रीस करून घेतलेले आहे. तुम्ही इथे बटर पेपरही लावू शकता. आता यामध्ये मी हे आपले बनलेले मोहनथाल व्यवस्थित ॲड करून घेते आणि चमच्याने आपल्याला याला प्लेन करून घ्यायचे आहे. मी हे छान चमच्याने प्लेन असे करून घेतलेले आहे. मोहनथाल सेट करण्यासाठी पाच ते सहा तास ठेवून द्यायचे आहे. इथे मी रात्रभर याला सेट करण्यासाठी ठेवले होते. आता हे मोहनथाल आपण डिमोल्ड करून घेऊया. किती सुंदर असा व्यवस्थित रंग याला आलेला आहे. आता हे मोहनथाल मार्केटमधल्यासारखे दिसण्यासाठी इथे मी थोडेसे सिल्वर वर्क लावून घेणार आहे. यामुळे ते अगदी हलवाई स्टाईल दिसते. शेवटी याच्यावर थोडेसे कापलेले पिस्ता ॲड करून घ्यायचे आहेत. हे पिस्ता हातानेच यावर प्रेस करून घ्यायचे आहेत. आता लास्टला याला आपण स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेऊ. आणि अशा प्रकारे आपले मोहनथाल रेडी झालेले आहे. मी सांगितलेले प्रमाण वापरून जर तुम्ही मोहनथाल करून पाहिले तर अगदी परफेक्ट बनेल. अशा मस्त टेस्टी आणि नवनवीन रेसिपींसाठी रोहिणी स्पेशल रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, आपल्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.